म्युच्युअल फंड विथ महेश या सिरीजमध्ये आपला हा सेकंड व्हिडिओ आहे, जिकडे आपण डिस्कस करणार आहोत सिप चांगली की लमसम. ओके, कारण लास्ट व्हिडिओमध्ये आपण डिस्कस केलेलं होतं की सिपचं महत्व काय आहे आणि सिप कसं आपल्याला मोठा पैसा कमवून देऊ शकते. पण at the same time lump sum ही एक प्रकार एक गोष्ट आहे, ती कधी करायची, ओके, ते महत्वाचं तुम्हाला मी व्हिडिओमध्ये मी एक्सप्लेन करणार आहे. ओके, विथ प्रॅक्टिकल एक्झाम्पल. जेव्हा मी म्हणतो प्रॅक्टिकल एक्झाम्पल, मी ते स्वतःच्या पोर्टफोलिओमध्ये, माझ्या म्युच्युअल फंड पोर्टफोलिओमध्ये ते सेम एक्झॅक्ट गोष्टी करत आहे. ओके, सो फॉर माझा म्युच्युअल फंडचा पोर्टफोलिओ पण किती झाला आहे हे पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. ऑलराईट, पण व्हिडिओमधली इन्फॉर्मेशन जर तुम्हाला कुठेही आवडत असेल तर लाईक जरूर करा आणि जास्तीत जास्त मराठी माणसांमध्ये आपला व्हिडिओ शेअर करण्यास माझी मदत करा. माझं पहिले इंट्रोडक्शन करून घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि एक म्युच्युअल फंड इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडे शिकायचं असेल पण टोटली फ्रीमध्ये, आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये हे लिंक दिलेलं आहे. लिंकवर क्लिक करून जस्ट तुम्ही तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस हे फक्त व्हॉट्सॲप करा, म्हणजे टीम तुम्हाला स्वतःहून मेसेज करेल आणि एक्सप्लेन करेल कसे तुम्ही ही फ्री वेबिनार सिरीजचे बॅचेस जॉईन करू शकता. ॲडिशनली जर तुम्हाला म्युच्युअल फंडमध्ये एक मोठा कॉर्पस क्रिएट करायचा असेल, ओके, येणाऱ्या वीस वर्षामध्ये रिटायरमेंटच्या हिशोबाने, आणि जर तुम्हाला एक छान distributor in form of Mahesh जर पाहिजे असेल तर लिंक आपली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. जस्ट या लिंकवरती क्लिक करा आणि मेसेज करा. माझी टीम स्वतःहून तुम्हाला कॉल बॅक करेल आणि एक्सप्लेन करेल ही प्रोसेस, आणि नंतर डायरेक्टली मी तुमच्याबरोबर संपर्कात येऊन तुमची आपण जर्नी आपण सुरू करू शकतो. तर चला व्हिडिओ सुरुवात करूया आणि आपण आता नीटपणे आपण समजून घेऊया की लमसम आणि सिपचं महत्व काय. ओके, सो लमसम म्हणजे काय? लमसम जर आपण सिंपल भाषेमध्ये बोलायला गेलो की वन शॉट जो पैसा जो आहे, ओके, सिप इकडे एक लिहितो आणि एक लमसम म्युच्युअल फंड मध्ये. सो लमसम म्हणजे जेव्हा आपण एक मोठी वन शॉट रक्कम मार्केटमध्ये टाकतो त्याला आपण लमसम म्हणतो. सिप म्हणजे एक दर महिन्याला एक स्पेसिफिक अमाऊंट आपण टाकतो त्याला आपण सिप म्हणतो. हे सिंपल भाषेमधलं डेफिनेशन. ओके, आता सिप नुसती ठेवायची की सिप प्लस लमसम ठेवायची, ह्या दोघांच्याही मी गोष्टी तुम्हाला सांगणार आहे, पॉझिटिव्ह निगेटिव्ह तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. आता आपल्या आयुष्यामध्ये आपण आपला फोकस कशावरती असला पाहिजे? आपला फोकस असला पाहिजे आपल्या कामावरती. मे बी तुमचं शेअर मार्केट ट्रेडिंग हे तुमचं काम असेल किंवा तुमचा जॉब असेल, बिझनेस असेल. ओके, जसं इन my case maximum Marathi माणसांना शिकवणं, ऑलराईट, म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युशनच्या थ्रू दिवसभर वेगवेगळ्या माझ्या क्लायंटशी डिस्कस करत राहणं, ओके, हे माझं काम आहे. कारण जर मी काम केलं तर अजून पैसा कमवू शकतो आणि अजून पैसा कमवला तर मी तो पैसा मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करत राहू शकतो. ओके, पण ह्या कामाच्या ह्याच्यामध्ये काय होतं, कधी कधी इन्व्हेस्टमेंटकडे दुर्लक्ष होतं बऱ्याचशा लोकांचं.
सो त्यासाठी काहीतरी एक ऑटोमेटेड फॉर्मॅटमध्ये काहीतरी गोष्ट असणं गरजेचं आहे की बाबा चला काहीतरी आपल्या महिन्याच्या अखेरीस माझा दर महिन्याला बिना टेन्शनचा पगार आल्यावरती दुसऱ्या दिवशी माझी एक अमाऊंट, स्पेसिफिक अमाऊंट कापली जाते, ज्याच्यामुळे मला काही फरकच पडत नाही. जसं आपला पी एफ, राईट, सॅलरीमध्ये येण्याच्या आधी आपल्या हातात सरकार किंवा आपली कंपनी कापून देते, राईट, टॅक्सेस पण सरकार कापून देते. तसंच ही गोष्ट एक ऑटो डेबिट, एक ऑटो इन्व्हेस्टमेंटचं आपल्या प्रत्येक पोर्टफोलिओमध्ये किमान मी म्हणेन पाच ते दहा टक्के ऑफ your total savings तरी असलंच पाहिजे. सो ते आहे सिपचं महत्व, हे आहे सिपचं पॉझिटिव्ह महत्व. आता लमसमचं महत्व मी तुम्हाला एक्सप्लेन करतो. आपलं इंडियन मार्केट जेव्हापासून सुरू झालेलं आहे, स्पेसिफिकली जेव्हा मी बघतोय, ओके, मी जेव्हा मार्केटमध्ये एंटर केलं निफ्टी हजारला होती, नऊशे ते हजारच्या घरात होती, दोन हजार दोनची गोष्ट सांगतोय मी. त्याच्यानंतर पंचवीस हजारापर्यंत मार्केट पडलं, सॉरी, इन्क्रीज झालंय, म्हणजे पंचवीस पटीने मार्केट वाढलंय. जर मी दोन हजार दोन मध्येच एक मोठीशी लमसम करून सोडली असती, ओके, पाच लाखाची लमसम सोडली असती तर काय झालं असतं, तर किती मस्त एक्सपोनेन्शियल ग्रोथ आली असती, राईट. सो पाच टक्के जस्ट मी कंपाऊंड इंटरेस्ट कॅल्क्युलेटरने जरी टाईप कॅल्क्युलेट केलं की पाच लाख रुपये मी वन शॉट मी लमसम मध्ये लावले दोन हजार दोन मध्ये, ऑलराईट, आणि ह्याच्यामध्ये अॅन्युअल एडिशन मी काय केलं नाही, आणि ह्याला सोफार दोन हजार दोन पासून दोन हजार तेरा, दोन हजार तेवीस, जवळजवळ तेवीस वर्ष झाली असतील. ओके, एक सिम्पल बेसिक आपण रेट आपण धरून ठेवूया, पंधरा टक्क्याचा आपण रेट आपण धरून ठेवूया, पंधरा टक्क्याचा रेट पाहिजे, ॲक्च्युअली फंडाने तेव्हा जास्त रेट दिलेले आहेत, पंधरा टक्के धरून ठेवूया आणि कॅल्क्युलेट करूया. तरी पाच लाखाची रक्कम आजच्या तारखेला एक कोटी चोवीस लाख पंचेचाळीस हजार सातशे अठ्ठावीस रुपये झाली असती, कारण इंडियन इकॉनॉमीचा ग्राफ वर चाललेला आहे, राईट. जेवढा आपण उशीर करतो पैसा टाकण्यासाठी तेवढा तो मार्केट, तेवढा आपण महागातच एनिवेज बाय करणार आहे. So in this case lump sum तिकडे थोडीशी फायदेशीर ठरते, कारण वन शॉट आपण एका मार्केटच्या लेवलवरती आपण ब्लॉक केलेला आहे की बाबा पुढे मला वाटतंय की मार्केट अडीच लाख निफ्टी जाणार आहे तर पंचवीस हजार असताना मी लमसम करून ठेवेन. ओके, सो हा एक लमसमचा एक फायदा आहे. आता सेकंड, आता लमसमचा पण मी तुम्हाला फायदा सांगितला, आता सिपचा एक तोटा काय तुम्हाला सांगतो. सायकोलॉजिकली आपल्या लोकांना कोणाला ईएमआय आवडत नाही, धंदेवाल्यांना तर अजिबात ईएमआय आवडत नाही, ऑलराईट. सो म्हणून मोस्ट ऑफ धंदेवाले काय करतात की बाबा म्हणतात की मला बाबा सिप नको, मी फक्त मला जो जमेल ती मी लमसम नाहीतर महिन्या टू महिना देईन, पण मला जमेल तेवढाच पैसा मी लमसम करायला टाकेन. ओके, सो त्या लोकांसाठी जे बिझनेसवाले आहेत, ओके, इव्हन फॉर म्हणजे जे सॅलरीवाले ज्यांना जास्त असं हेडेक वाटतंय की बाबा मला जास्त हप्ते चाललेले आहेत, सिपचा हप्ता कुठून मी आणू, अजून एक माझा उगाच प्रॉब्लेममध्ये आणू, सो त्यामुळे ते हप्त्याचे सारखे ते सायकोलॉजी नको म्हणून बरेचसे लोक इव्हन लमसमकडे स्विच करतात आणि सिपच्या मार्गाला जात नाही.
पण ह्याच्यामध्ये परत आता लमसमचा तोटा काय? अज्युम करा तुम्ही बरोबर निफ्टीच्या पंचवीस हजाराला किंवा जो पण निफ्टीचा हाय त्या हायेस्ट पॉइंटला तुम्ही पूर्ण तुमची लमसम टाकली, पाच लाख रुपयाची तुमची लमसम तुम्ही टाकली आणि समजा उद्या मार्केट खाली आलं आणि खाली आल्यावरती तुमच्याकडे एव्हरेजिंगला पैसाच नाही, तुम्ही म्हणा की सगळंच मी टाकलं आणि मार्केट काही करणार नाही, कोविड सारख्या परिस्थितीसारखं समजा मार्केट तीस चाळीस टक्के पडलं तर, आणि तुम्ही म्हणणार नाही मी एवढंच लमसम करून सोडणार, असं होत नाही. सो त्यामुळे नुसतं लमसमची स्ट्रॅटजी आणि नुसतं सिपची पण स्ट्रॅटजी ऍक्च्युली वापरणं एवढं लॉजिकल बनणार नाही. आणि लक्षात ठेवा, मोठा पैसा जो आहे मार्केटच्या क्रॅशमध्ये बनतो, ओके, पण त्या मार्केटच्या क्रॅशमध्ये पण आपल्याला पैसा साठवून ठेवायला लागतो आणि तो साठलेला पैसा कुठे साठतो? तो सिपमध्ये साठतो आणि तो at some point of time त्याला आपण स्विच करून लमसम करून मार्केटमध्ये लावायचा प्रयत्न करतो. सो म्हणून सिप आणि लमसम दोघांचाही वापर करायचा, कारण एक ऍटलिस्ट टेन पर्सेंट आपली सेव्हिंग तरी ऑटोमेशनवरती असली पाहिजे, जेणेकरून दर महिन्याला तो आपला पोर्टफोलिओ वाढताना दिसतोय. आणि सेकंडली मोठा पैसा लमसमनीच बनणार आहे, कारण मार्केट डेटा तेच सांगतो की जेव्हा पण मार्केटच्या क्रॅशमध्ये ज्यांनी पण मोठ्या लमसम्स टाकले किंवा मोठी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे त्याचाच पैसा सर्वात वेगाने ओव्हरऑल मार्केट बीटिंग रिटर्न्सला वाढलेला आहे. सो त्यासाठी लमसमचाही ऑप्शन आपल्याकडे असणं गरजेचं आहे. ओके, सो सो फार माझा पोर्टफोलिओ पटकन पोर्टफोलिओ म्हणजे टॉप लेवलचे स्टॅट्स दाखवतो मी काय माझी सो फार आहे. सो माझा ही मी माझी म्युच्युअल फंडची जर्नी जस्ट नोव्हेंबर पासून मी सुरू केली, दोन दोन हजार चोवीस पासून मी सुरू केली नोव्हेंबर पासून. सो एक मुश्किलने नऊ ते दहा महिने झालेले आहेत. सो फार मी दर दिवसाला, ओके, ऑलमोस्ट दर दिवसाला मी काही ना काही मार्केटमध्ये लमसम मारतोय. माझी एक दहा हजार रुपयाची सध्या एक सिप पण चालू आहे, ओके, एका स्मॉल कॅप फंडमध्ये. आणि रेग्युलरली जेवढं होईल तेव्हा रेग्युलरली मी मी मार्केटमध्ये माझं ऍड करायचा प्रयत्न, पाच हजार तर पाच हजार, दहा हजार दहा हजार, जेवढं जमेल तेवढं मी लमसम मी करत असतो. सो इन अदर वर्ड्स माझ्या पोर्टफोलिओमध्ये सध्या एक सिप पण आहे आणि एक लमसम पण आहे. आता ह्याचा वापर आपण ऍक्च्युली प्रॅक्टिकल लेवलवरती आपण कसा करायचा ते पण मी तुम्हाला एक्सप्लेन करतो. ऑलराईट, सो पहिली गोष्ट तर मार्केटमध्ये एक स्पेसिफिक तुम्ही लमसम ठेवा, सॉरी एक सिप ठेवा. ऑलराईट, let's say तुम्ही म्हणणार की मी एक दहा हजार रुपयाची सिप ठेवली. ऑलराईट, पण ऍट the same time जेव्हा मार्केट, जेव्हा आता हे मार्केट कसं असतं माहिती आहे का, दहा पैकी आठ वेळा तुमची सिप ही वरच्या भावातच जाणार. ओके, इकडे जाणार, इकडे जाणार, इकडे जाणार, इकडे जाणार, इकडे जाणार, इकडे जाणार, आणि मे बी दोन वेळा जेव्हा मार्केट डाऊन असतं तेव्हा इकडे जाणार, इकडे जाणार. सो पण ओव्हरऑल तुमचा जर ट्रेंड जर बघितला आपण एक काइंड ऑफ एव्हरेज जर समजा मी काढलं तर ओव्हरऑल तुम्हाला ही सिप तसं म्हणजे सिपच्या फॉर्मॅटमध्ये थोडंसं हे महागात पडतं, पण ॲट the same time ऑटोमेशनवरती दहा टक्के तरी आपली सेव्हिंग्स असणं गरजेचं आहे, कारण सगळंच आपण लमसम करत बसू तर फोमो पण होऊन जाईल. ओके, लक्षात ठेवा. सो त्यामुळे एक दहा हजार किंवा ten percent of your value जी पण तुम्हाला वाटते ती तुमची सिप गेलीच पाहिजे दर महिन्याची. ओके, पण जर तुम्हाला मार्केटचा अभ्यास आहे, जर तुम्हाला निफ्टीचे सपोर्ट रेजिस्टन्स समजत असतील, जर तुम्हाला ट्रेंड सेक्टरचे समजत असतील, तर इन that केस दर महिन्याला, ओके, हे तर इक्विटीमध्ये लमसम चालूच आहे, सॉरी सिप चालूच आहे, पण एक काय म्हणतो आपण एका डेट फंडमध्ये पण एक सिप लावून ठेवायची जिकडे what ever, म्हणजे तो ऍक्च्युअली डेट फंड मधला जो पैसा आहे, ओके, तो डेट फंडचा पैसा अक्युमुलेट होतोय. परत ऍडिशनल तुम्ही म्हणा की दहा हजार आहे, ओके, असे दहा हजार दहा हजार दहा हजार असे अक्युमुलेट करत बसायचे. ऑलराईट. आणि जेव्हा पण मार्केटमध्ये एक मेजर फॉल येईल, मेजर फॉल म्हणजे काय म्हणायचं, एक दहा टक्क्यापेक्षा जास्तचा फॉल, वीस टक्क्यापेक्षा जास्तचा फॉल, तीस टक्क्यापेक्षा जास्तचा फॉल, असे वेगवेगळे लेवल डिसाईड करायचे आणि प्रत्येक लेवलसाठी हा जो लिक्विड किंवा आपल्या डेट फंड मधला जो पैसा आहे तो त्यावेळी सध्या तो सिप फॉर्मॅटमध्ये दर महिन्याला एक पाच ते सहा टक्के वर्ष वार्षिक रिटर्न बनतोय, तो पैसा मार्केट क्रॅशमध्ये परत इक्विटी फंड्समध्ये स्विच करायचा. ओके, आणि जमलं तर मार्केट क्रॅशमध्ये बाहेरून लमसमचा पण पैसा आणायचा. Okay, so in other words मी तुम्हाला काय सांगतोय की सिप्स दोन प्रकारचे असल्या पाहिजे. एक तुमची इक्विटी सिप, दुसरी असली पाहिजे तुमची डेटची सिप. डेटची सिप का? कारण मार्केटच्या फॉलमध्ये तुम्हाला ती डेटची सिप परत स्वीप करून काय म्हणताय, स्विच करून तुम्ही इक्विटीमध्ये टाकू शकाल, जेणेकरून तुम्हाला मार्केटच्या प्रत्येक ड्रॉपमध्ये, प्रत्येक मेजर फॉलमध्ये काही ना काही मोठी अमाऊंट आपण स्विचिंगच्या हिशोबाने वापरता येईल, जेणेकरून तुमचा ओव्हरऑल रिटर्न मार्केटला आउट परफॉर्मिंग होण्याचे फुल ऑन चान्सेस आहेत. ओके, सो त्यासाठी स्ट्रॅटेजिकली सिप आणि लमसम दोघांचाही वापर केला गेला पाहिजे. ओके, जर तुम्ही प्रॉपरली जर ही गोष्ट केलात, ऑफकोर्स याला डिसिप्लिन लागते. जर तुम्ही एकट्याच्या स्वतःच्या लेवलवरती करत असाल तुम्हाला हायेस्ट लेवल ऑफ डिसिप्लिन लागते. ओके, तर नक्की तुमच्या साईडला तुम्ही ही गोष्ट केलीच पाहिजे. पण जर तुमचा फोकस असेल की अरे बाबा नाही, मला माझ्या बिझनेसवरती फोकस द्यायचा, मला माझ्या जॉबवरती फोकस द्यायचा आहे, ऑलराईट ऑलराईट, आणि मला अशा कोणतरी व्यक्ती पाहिजे जो मला पुश करेल योग्य त्या दिशेने, मला एक प्रॉपर इन्सिडेंटल ॲडवाइस देईल, तर इन that केस नक्की तुम्ही रीच आउट करू शकता मला. कारण माझा फोकस काय आहे की माझा फोकस तुमचा पैसा मॅनेज करणं नाही आहे, माझा फोकस ॲज अ तुमचा म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर तुम्हाला मॅनेज करणं आहे, तुमची ट्रेडिंग सायकोलॉजी, तुमची ओव्हरऑल सायकोलॉजी मॅनेज करणं. कारण कसं आहे माहिती आहे का, लोक सगळे दुसऱ्यांच्या पोर्टफोलिओजकडे बघून म्हणतात अरे वा, एवढा मोठा पैसा म्युच्युअल फंडमध्ये बनला, माझा कधी बनणार? आणि बरोबर आपण जेव्हा टाकायला लागतो दोन तीन वर्ष मार्केट हलतच नाही आणि त्याला बघून आपण सिप तोडतो. दोन वर्षात मॅक्सिमम नव्वद टक्केपेक्षा जास्त सिप पहिल्या दोन वर्षात तुटतात.
कारण प्रॉपर गायडन्स नसतं, प्रॉपर कोण व्यक्ती नसतो त्यांच्यावर बोलण्यासाठी. तो जर तुम्हाला व्यक्ती पाहिजे असेल तर नक्की WhatsApp करा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये. मला आवडेल तुमच्याबरोबर एक मोठी जर्नी क्रिएट करण्याची. शिवाय माझं जर स्वप्न आहे म्हणजे प्रत्येक जो क्लायंट आहे त्याचा किमान दहा करोडच्या वरचा पोर्टफोलिओ येणाऱ्या वीस वर्षामध्ये असलाच पाहिजे. त्यासाठी जर तुम्ही तुमच्या बाजूने तेवढं काय म्हणतात मोटिवेट असाल तर नक्की रीच आउट करा, मी तुमच्यावर काम करायला रेडी. ऑलराईट मित्रांनो, आता आपण तुमच्या कमेंट्सवरती जाऊया. कमेंट्स जे आलेले आहेत मागच्या ह्या व्हिडिओमध्ये जे कमेंट्स आले ते आता आपण घेऊया. ओके, आजच्या पण व्हिडिओचे काय कमेंट्स असतील, म्युच्युअल फंड रिलेटेड जर काही कमेंट्स आहेत नक्की आज टाका व्हिडिओमध्ये, मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये घ्यायचा प्रयत्न करेन. सो आदित्य पाटील म्हणतात आहे, नमस्कार महेश, नमस्कार आदित्य. रेग्युलर म्युच्युअल फंड व डायरेक्ट म्युच्युअल फंड या दोघांमध्ये काय फरक आहे किंवा कोणत्या फंड चांगला आहे या बाबतीत मार्गदर्शन करावं. ओके, रेग्युलर म्युच्युअल फंड एक म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटरच्या मार्फत जर तुम्ही जात असाल तर तुम्हाला रेग्युलर म्युच्युअल फंड घ्यायला लागतात. पण जर तुम्ही डायरेक्ट मार्केटमध्ये पैसा लावत असाल तर डिरेक्ट म्युच्युअल फंड्स आहेत. ओके, आता ऑफकोर्स रेग्युलर म्युच्युअल फंडचा एक्सपेन्स जरा जास्त असतो, थोडं जास्त जरा म्हणजे maybe like half a percent to one percent जो पण असेल त्यांचा जास्त असतो, डिपेंडिंग काय स्कीम काय त्याच्याप्रमाणे, कारण त्याच्यामध्ये तुमच्या डिस्ट्रीब्युटरची कमिशन पण असते. ओके, सो पण डायरेक्ट म्युच्युअल फंडमध्ये तसली काही कमिशन नसतात, डायरेक्टली तुमचा पूर्ण पैसा जो आहे तो इन्व्हेस्ट होतो. ओके, आता फरक हा मेन आहे डिस्ट्रीब्युटर नॉन डिस्ट्रीब्युटर. आता तुम्हाला डिस्ट्रीब्युटर पाहिजे असेल तर तुम्ही रेग्युलर म्युच्युअल फंड्स तुमचे डिस्ट्रीब्युटरच्या थ्रू रेग्युलर म्युच्युअल फंड्स मिळणार. जर तुम्हाला वाटतं की तुम्ही स्वतःहून या गोष्टी करत असाल, तुम्हाला कोणाची गरज नाही, तुम्ही स्वतःहून एकदम रोबोट सारखे चालू शकतात, तुम्हाला कोण एक ॲडिशनल सपोर्ट नको असेल, ओके, तुम्हाला वाटतंय की तुम्ही स्वतःहून हा पोर्टफोलिओ दहा करोड पन्नास करोड शंभर करोडचा पोर्टफोलिओ स्वतःच्या मोटिवेशनवरती करू शकाल, नो मॅटर तुमच्या अप्स अँड डाऊन्समध्ये, तर नक्की तुम्ही स्वतःहून तुमच्या लेवलवरती करावं. पण कसं आहे की जेवढं मी बघितलंय ऑलराईट, आयुष्यामध्ये कोण ना कोण आपल्याला एक साथीदार आपल्या आयुष्यामध्ये लागतो. ओके, आपले सुरुवातीच्या आयुष्यात आपले आई वडील असतात, नंतर आपले बायका सॉरी आपल्या मिसेस असतात, ऑलराईट, नंतर प्रत्येक क्षेत्रामध्ये ओके एल I सीसाठी एक एल I C agent असतो, ओके, तुमच्या गाड्यांसाठी इन्शुरन्ससाठी एक इन्शुरन्स एजंट असतो. तसंच म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युशनच्यासाठी पण एक डिस्ट्रीब्युटर खूपच महत्त्वाचा रोल प्ले करतो. आणि ते अर्ध्या आणि एक टक्क्यासाठी जर लोक बघत राहतील तर मोठा पैसा कोण बनवू शकत नाही. तर तसं असतं तर मोठी मोठी लोक, करोडपती अरबपती लोकांचे कोणच ॲडवायझर नसते. लोकांचं काम काय आहे की आपण काम करत राहायचं, पैशाला मॅनेज करायचं काम ते प्रोफेशनवरती सोडून द्यायचं, कारण आपला मेन फोकस आहे कर्म करणं. ओके, आणि बिना टेन्शनचं ऑटोमेशनमध्ये जर तुमच्यासाठी कोण हेडेक घ्यायला रेडी असेल तर प्रॉब्लेम काय. ओके, सो हे मेन फरक आहे डिस्ट्रीब्युटर नॉन डिस्ट्रीब्युटर.
वाल्मिक म्हणतात, वाल्मिक काळे म्हणतात, सर एज चाळीस प्लस असेल तर वीस वर्षाची सिप का करेल? Hence people are investing money for five ten fifteen years and enjoy money at the retirement, otherwise he prefer F D. चा आता पहिली गोष्ट तुम्हाला काळे सांग साहेब सांगतो मी तुम्हाला की आजच्या तारखेला ना आपली life expectation life expect expect expectancy, okay बरोबर बोल ना, एक्सपेक्टन्सी ही सत्तर वर्ष प्लसची झालेली आहे. चाळीस प्लस वीस साठ. माझे माझे एक एक मेजर अंकल आहेत, त्यांनी साठ म्हणजे फिफ्टी एटला त्यांनी आर्मीमधनं रिटायरमेंट घेतली आणि ते सत्तरीपर्यंत त्यांनी नंतर म्हणजे इतर सर्व्हिसेस, प्रायव्हेट सर्व्हिसेस केल्यात. माझे वडील स्वतः जवळजवळ सत्तर या बहात्तर या वर्षीपर्यंत काम करत होते. अमिताभ बच्चन साहेब एटी फाईव्ह एटी सिक्स झाले तरी काम करतात आहे. ओके, वॉरेन बफेट साहेब आत्ता पंच्याण्णव्या वर्षी त्यांनी रिटायरमेंट घेतलेली आहे. रतन टाटा साहेब, ओके, बघितलं कसं त्यांचं कामगिरी होती. सो पॉईंट काय, हे जे रिटायरमेंटचा जे विचार आहे ना हा काढून टाका डोक्याचे विचार म्हणजे, कारण जेव्हा तुम्ही ऍक्च्युली रिटायर व्हाल ना, काम करणारा व्यक्ती तो जर तो खरी बसला ना तो संपला, हेल्थ वाईज संपलाय. जर तुम्ही स्वतःच्या आजूबाजूला पण बघाल, जो घरात बसताना काम करणारा व्यक्ती तो लगेच आजारी पडतो. रिटायरमेंटचा अर्थ काय, मला फायनान्शियल फ्रीडम पाहिजे, म्हणजे काम बंद नाही, मला फायनान्शियल फ्रीडम. मला जर वाटतंय की मी उद्या ऑफिसला जावं माझ्या पर्सनल बिझनेससाठी तर मी जाईन, मला वाटतंय मी झोपावं तर मी झोपेन, मला वाटतं मी आज दहा वाजेपर्यंत माझ्या क्लायंट्स बरोबर कॉल्स आहे तर मी आज दहा वाजेपर्यंत मी कॉल्स घेईन. येणाऱ्या आठवड्यामध्ये गणपती बाप्पा आहे, दोन दिवस पूर्ण फोन बंद करून बसेन, मार्केट चालू असो न असो. ह्याला म्हणतात फायनान्शियल फ्रीडम. म्हणजे काम करत राहणं, पण ऍट the same time माझी चॉईस आहे मला काय कधी काम करायचं. सो वाल्मिक साहेब चाळीस या वर्षी पण वीस नाही म्हणजे तीस वर्षाचा टार्गेट चला, कारण कसं आहे जर सत्तरीपर्यंत तुम्ही जगलात, प्रत्येक पुढचं वर्ष तुम्ही आयुष्यात जगाल तेवढा खर्च वाढणार आहे हा हेल्थचा. एकाहत्तर वर्षी मे बी म्हणजे सत्तर वर्षी पण मे बी तुम्हाला चाळीस हजार रुपये औषधं लागत असतील, एकाहत्तर वर्षी सत्तर हजारची औषधं लागतील, बहात्तर वर्षी एक लाखाची औषधं लागतील, ओके, ट्रीटमेंट्स अँड एक्सेट्रा. So आपण आपल्यासाठी जो मेडिकल एक्सपेन्सेस आहे तो तेव्हाच सुरू होणार. सो त्यासाठी मी तर एवढंही म्हणतो, जे पन्नाशीत आहेत, इव्हन जे साठीत पण जे लोक आहेत त्यांनी पण पुढच्या वीस वर्षाचा विचार करून सिप्स केल्या पाहिजे. कारण कसं आहे, ऑफकोर्स त्यांच्या रिस्क प्रमाणे एक्सेट्रा, डेट फंड्स आणि एक्सेट्रा जे पण क्लासिफिकेशन असतं. कारण काय की आयुष्यात जर तुम्ही लांबपर्यंत जगलात तर मुलांवरती अवलंबून राहणार आहेत का तुम्ही, दुसऱ्याच्या पैशावरती अवलंबून राहणार आहेत का तुम्ही? नाही ना, स्वतःचं एस डब्ल्यू बी मारायचं तेव्हा बिंदास. ओके, साक्षी म्हणतात आहे, साक्षीचे दोन क्वेश्चन झाले वाटते. ओके, दोन क्वेश्चन झाले आहेत. मला एक कळत नाही, म्युच्युअल फंड इन्व्हेस्टमेंट तुमच्यासोबत का करावी? सो आज मी तुम्हाला हेच तुम्हाला जस्ट व्हिडिओमध्ये सांगितले. तुम्हाला जर वाटतंय तुम्ही हंड्रेड पर्सेंट जर तुम्ही डिसिप्लिन आहात तर नक्की तुम्ही स्वतःहून करा, कोणाला सांगू पण नका करायला. डायरेक्ट म्युच्युअल फंड बेस्ट आहे.
पण जर तुम्हाला कुठेही वाटत असेल की मला हे हेडेक आहे, माझा माझा मेन फोकस धंदा आहे, माझा मेन फोकस माझं काम आहे, माझा मेन फोकस माझा फॅमिली आहे, पैशाला घेऊन मला जे कमवलेल्या पैशाला घेऊन मी मला टेन्शन घ्यायचं नाहीये, तर महेश पाटील. कारण मी परत सांगतो, इन this केस माझा विजन क्लिअर आहे. मला तुमचा पैसा तुम्ही मॅनेज करू शकता, तुमचं मला मॅनेज करायचं आहे तुमची सायकोलॉजी, मला मॅनेज करायची आहे तुमची थॉट प्रोसेस, हे माझं मेन काम असतं. कारण व्यक्ती इमोशनली बनलेला असतो, तो इमोशनली इररॅशनल डिसिजन घेतो, कधीही म्युच्युअल फंडमधून पैसे काढतो, कधीही स्विचेस मारतो, कधीही गोष्टी करतो जे खरी करायची गरज नाही. त्याच्या कंटिन्युअस फीडबॅक द्यायला कोण आहे? एक कोणतरी तुम्हाला व्यक्ती, चांगला व्यक्ती तुम्हाला असणं गरजेचं आहे. जर कोण मिळत असेल तर चांगली गोष्ट. जर तुम्ही हे सगळ्या गोष्टी स्वतःहून करू शकता, कोणाकडे जायची गरज नाही. मग तुम्ही एक प्रोफेशनल इन्व्हेस्टर आहात, ज्याला चार आण्याची पण म्हणजे फुल टाइम इन्व्हेस्टर आहात. ओके, तुम्ही फुल टाइम बाकीच्या नाही आहात. ऑलराईट, सो तो एक फरक असला पाहिजे. कारण बरेचसे मोठे अमीर लोक हे फुल टाइम बिझनेसमॅन असतात, त्यांचा स्वतःचा बिझनेस असतो, म्हणून ते मोठे मोठे ऍडवायझर्स ठेवतात. ओके, कारण त्यांना त्यांची कमवलेली संपत्ती मॅनेज करायला त्यांना हेडेक नको असते. ही मोठ्यांचे विचार, आपण पण तसं विचार करणं गरजेचं आहे. सिप नाही लमसम करो तो ते पण मार्केट एनएव्ही डाऊन झालं की ओके आपलं हे एक्झॅक्टली मी आजच्या व्हिडिओमध्ये हेच माझा टॉपिक होता, तुमच्या कमेंट्समुळे मी आज टॉपिक घेतलेला, परफेक्ट आहे. हे एक्झॅक्टली तुम्ही फॉलो करा. लाईफ टाईम ही गोष्ट फक्त फॉलो करायची वीस वर्ष. ओके साक्षी, वीस वर्ष तुम्हाला फॉलो करायची. ओके, टेक्निकल गणेश आणि सचिन साहेबांनी दोन दोन्ही दोघांनी काहीतरी कमेंट्स कमेंट्समध्ये काही म्युच्युअल फंड्सची नावं घेतली आहेत. म्युच्युअल फंड्स स्पेसिफिक काही डिस्कस करू शकत नाही, ओके, रेग्युलेशन्समुळे. पण एवढं मी तुम्हाला सांगेन, सेक्टर लेवलवरती मी थोडंसं बोलू शकतो की प्रत्येक व्यक्तीच्या तुमची रिस्क प्रोफाईल आहे ना, त्याप्रमाणे तुमची सेक्टर्स असले पाहिजे. तुमचं मार्केटमध्ये अजून किती पैसा जाणार आहे ऑन that basis तुमचा सेक्टर सिलेक्शन असलं पाहिजे. जस्ट तुम्ही सुरू करत आहे, इन my case just मी सुरू करतोय माझी इन्व्हेस्टमेंट, ओके, वयाच्या चव्वेचाळीस वर्षी, मला तर माझ्या तीस वर्षांनी एक पोर्टफोलिओ, वीस वर्षापासून एस डब्ल्यू मध्ये सुरू होऊन जाईल, पण तीस वर्षापर्यंत मला पोर्टफोलिओची गरज पडणार नाही. मला एक शंभर कोटीचा म्युच्युअल फंडचा पोर्टफोलिओ मला स्वतःसाठी क्रिएट करायचा आहे. ओके, क्लायंटसाठी मला प्रत्येक क्लायंटचा दहा कोटीचा पोर्टफोलिओ मला क्रिएट करायचा आहे. पण माझा फोकस काय असतो की आबा ह्यांनी जर आता सुरू केलेलं आहे, इन this केस मी आता सुरू केलेलं, माझं उदाहरण घेऊन सांगतोय, मी पैसा कमवतोय, मी आता जस्ट सुरू केलं, आता तर पाच साडेपाच पाच लाख सत्तर हजार पोर्टफोलिओ आहे माझी, ह्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंटच करोडपेक्षा जास्त असणार आहे, तर आता मी अग्रेसिव्ह जाऊ शकतो. तो इन this केस सध्या मी माझ्या पोर्टफोलिओमध्ये मेनली स्मॉल कॅप सेक्टर्स ठेवतो. जर माझं वय जसं मी साठीकडे जाईन, ओके, म्हणजे वीस वर्षानंतर वीस वर्षानंतर साठी पासष्टीकडे जाईन, तेव्हा मी म्हणेन चला बाबा आता ना माझा भरपूरसा पोट पैसा स्मॉल कॅप्समध्ये गेलेला आहे, ऑलराईट, आता मी ना थोडंसं स्लो डाऊन करेन आणि मी आता थोडंसं मी जाईन may be large cap funds किंवा ई टी एफ्समध्ये किंवा जी एकदम पॅसिव्ह फंड्स आहे त्याच्यामध्ये जायचा प्रयत्न करेन.
ओके, सो वयाप्रमाणे आणि तुमचा पैसा तुम्ही मार्केटमध्ये किती ओतणार आहे येणाऱ्या काळामध्ये त्या बेसिसवरती तुम्ही डिसाईड करा तुमचे सेक्टर्स काय असणार आहे. आणि माझ्या मते प्रत्येक सेक्टर, प्रत्येक पोर्टफोलिओमध्ये इव्हन लाईक एक स्पेसिफिक एक किंवा दोन किंवा तीन सेक्टर असतील तरी नो प्रॉब्लेम. एनिवे सेक्टर्सचा व्हिडिओ आपण नंतर डिस्कस करूया. पण येस, एवढं मी तुम्हाला सांगेन की पेशन्स ठेवा. ओके, आणि हा खेळ मिनिमम वीस वर्षाचा आहे, पंधरा पण धरू नका, मिनिमम वीस वर्षाचा आहे. वीस वर्षाच्या वरती विचार करून खरा पैसा तिकडेच बनणार. ऋषिकेश म्हणतात time is important but the amount is also important, higher the amount higher the absolute return. Absolutely ऋषिकेशने perfect point धरलेला आहे, तोच मी सांगतोय. बेस कॅपिटल, पहिला फोकस काय असला पाहिजे, रिटर्न वरती नसला पाहिजे. पहिला फोकस असला पाहिजे मी येणाऱ्या पाच वर्षामध्ये, पहिल्या दहा वर्षामध्ये मी फटाफट माझी स्वतःची पंपिंग कॅपॅसिटी मी किती टाकू शकतो मार्केटमध्ये. दहा लाखावरती चार पटीने पैसे पण चाळीस लाखात काय फरक पडणार आहे का लाईफमध्ये तुमच्या? हा, पण एक कोटी दोन कोटीवरती जर पाच कोटी दहा कोटी जर बनतात आहे, that is life changing amount. आणि तोच गोल तुमचा असलाच पाहिजे. आणि हाच गोल मी माझ्या क्लायंट बरोबर घेऊन चाललो की पहिला आपला फोकस क्लिअर असला पाहिजे. मागच्या महिन्यापेक्षा या महिन्याचा एयूएम आपला जास्त असलाच पाहिजे, तरच मजा आहे. रिटर्न्स कडे बघायचं नाही, रिटर्न्स तर येतच जाणार, पहिला बेस कॅपिटल आपल्याला वाढवायचं आहे. ओके, लास्ट क्वेश्चन घेतो. सर एक होम मेकर आहे, सर मी एक होम मेकर आहे, एज फॉर्टी सिक्स आहे, मला लमसम मध्ये इन्व्हेस्ट करायचं आहे, मला रिटायरमेंटसाठी सिक्स्टी प्लस इन्व्हेस्टमेंट करायची आहे, माझी L I C policy next month mature होत आहे. ओके, सो आता कसं आहे की अगेन कमेंट हा जेनरिक कमेंट आहे, सो मी ह्याला जेनरिक आन्सर द्यायचा मी प्रयत्न करेन. कारण कसं आहे की ह्याच्यामध्ये बाकीचे बरेचसे गोष्टी, तुमचं लोन आहे का, ओके, तुम्हाला परत माझा प्रश्न असणार, समजा नॉर्मली जर माझ्याशी कोणी डिस्कशन केलं, ओके, तर मी म्हणणार तुमचं लोन आहे का, तुमच्या काय पुढे काही इच्छा आहे का घरं बिरं घ्यायची, ऑलराईट. आता तुम्ही फॉर्टी सिक्सचे तुमचं एल I C mature होते, तुमच्याकडे परत टर्म इन्शुरन्स आहे का तुमचा, हे सगळ्या गोष्टी एक थोडंसं आयडिया असणं गरजेचं आहे. ओके, पण वयाच्या फॉर्टी सिक्स मध्ये जर तुम्ही म्हणता ते परत मी आत्ता पहिल्याच व्हिडिओला सुरुवातीला काय एक्झाम्पल, लमसम जर तुम्ही केली, ओके, ऑफकोर्स आपल्या येणाऱ्या वीस वर्षामध्ये मार्केट वर जाईल, पण इमिजिएटली मार्केटने थर्टी पर्सेंट ड्रॉप दिला तर किंवा वीस टक्के ड्रॉप दिला तर, तर ताई तुम्ही रेडी आहात का ते सायकोलॉजिकली ते निगेटिव्ह बघायला? बोलताना तुम्ही होय बोलाल, पण ऍक्च्युली आपला पाच लाखाचा पोर्टफोलिओ जर खाली एक लाखांनी जरी घसरला तरी म्हणा काय यार म्युच्युअल फंड सही नाही, एकदम बकवास आहे. ओके, सो त्यामुळे जेव्हा आपण लमसमचं डिसिजन घेतो प्युअरली वन शॉट, मी जेव्हा मी काय म्हणतो लमसम म्हणजे एकदा लमसम नाही, कंटिन्युअस लमसम्स करणं गरजेचं आहे. पण तुम्ही वन शॉट जर लमसम करत असाल तर इन that case psychologically तुम्ही पहिले रेडी आहात का डाऊन साईड बघायला, ते डोक्यामध्ये ठेवा की येस मी याची निगेटिव्ह दोन लाख जरी माझा पाच लाखाचा पोर्टफोलिओ झाला मला काय वाटणार नाही, मला तीन लाख जरी निगेटिव्ह झाला मला काय वाटणार नाही, माझा पोर्टफोलिओ पाच वर्ष जरी नाही चालला तरी मला काय वाटणार नाही, तर मग लमसम करा.
नाहीतर मग प्रॉपरली एका डेट फंडमध्ये टाकून त्याच्यामध्ये एस टी पी करत बसा, सिस्टमॅटिक ट्रान्सफर प्लॅन लावून ते इक्विटीमध्ये मूव्ह करत बसा. ओके, एनिवेज परत जाता जाता परत एकदा जर तुम्हाला कोणालाही वाटतंय ऑलराईट की खरंच तुम्हाला वाटतंय एक मोठा म्युच्युअल फंड पोर्टफोलिओ क्रिएट करावा आणि माझी जर तुम्हाला साथ पाहिजे असेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये जस्ट मेसेज करा, आपण ही सुरुवात नक्की करू. प्रत्येकाचं स्वप्न दहा कोटीच्या खाली अस नसलंच पाहिजे. प्रत्येक मराठी माणसाचा म्युच्युअल फंडचा येणाऱ्या वीस वर्षाचा पोर्टफोलिओ दहा कोटीच्या वरच असला पाहिजे, तर कुठे आपण चांगलं आयुष्य, रिटायरमेंटचं आयुष्य एकदम मजेत जगू शकतो. ओके मित्रांनो, मी आहे महेश पाटील. काही कमेंट्स असेल, काही क्वेश्चन नक्की कमेंट सेक्शन जरूर टाका. आपला हा शुक्रवार स्पेशलचा हा म्युच्युअल फंड महेशचा एपिसोड नंबर टू आहे. नेक्स्ट एपिसोडमध्ये आपण काहीतरी इंटरेस्टिंग टॉपिक तुमच्यासाठी अजून मी घेणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.